मावशी, कोण कोण असतं तुमच्याकडे?
हाय. तर आमच्या इथे म्हणजे माझ्या घराच्या शेजारीच एक अपार्टमेंट चालू आहे. तर ह्या मावशी आहेत, म्हणजे वॉचमॅन म्हणून ह्याही करतात. तर त्यांच्याबरोबर आमचे शॉर्ट भरपूर आहेत. <laughs> आणि आता पण मी एक चुलीवरचा व्हिडिओ अपलोड केला आहे, ती ह्या मावशींबरोबरच केलेला आहे. तर मावशी ह्या कुठून कुठून आहे मावशी, तुम्ही सांगा आधी.
तुमचं गाव कुठलं?
फल फलटण.
हा, फलटण गाव आहे.
अच्छा.
फलटणचं.
आणि आता इथे किती महिने झाले तुम्ही राहताय हो मावशी?
वर्ष होता.
हा, एक वर्ष होत आलं. आणि त्यामुळे आता आम्हाला काही वाटत नाही, आमचे फॅमिली मेंबर असल्यासारखंच वाटतं. त्यांच्याबरोबर खूप आम्ही आता व्हिडिओ केलेले आहेत. आणि आता किती दिवस अजून काम चालेल, आता कसं वाटेल तुम्हाला इथून जाताना? <laughs> होय ना, पण आता जाताना तुम्हाला इथून जा वाटेल का?
<laughs> चार महिने आता झालं.
आता सवय झाली ना इथे राहायची?
हो, सवय झाली ते जाऊ वाटत नाही.
नाही वाटत ना?
<laughs>
किती दिवस झाले म्हणताय?
<laughs>
वर्ष झाली.
हो, एक वर्ष
वर्ष झालं ना? आणि मग जाणार आहे कधी?
हे चार महिन्यानं.
अजून. हा हा.
चार महिन्यांनी. मग जाणार होय, नका जाऊ, राहावा इथे. <laughs>
<laughs> तर चार महिने अजून काम चालेल, कारण हे बघा, हे आमच्या पाठीमागेच इथे असं अपार्टमेंट चालू आहे. आणि ह्याचं अजून फरशी, कलर किंवा अजून लाईट फिटिंग वगैरे असे काम चालू आहे. त्यामुळे किमान चार महिने अजून मावशी आहेत आणि बऱ्याच व्हिडिओ मध्ये दिसतील तुम्हाला. <laughs> मग जाताना नाही जा वाटणार ना तुम्हाला, इथं सवय झाली आता ना?
सवय झाली इथलं तर.
हा.
आम्ही कसं आहे हो मावशी, ते नाही तुम्हीच आम्हाला सांगितलं.
छान आहे हो. छान आहे.
हा, खरं सांगा, तसं खोटं सांगायचं नाही.
स्वभाव चांगला आहे. नाही नाही नाही, स्वभाव चांगला आहे तुमचा.
<laughs> विचारलं म्हणून नाही बरं का, खरोखर कसा.
स्वभाव चांगला आहे. खरं खरं मला बसलं तर ते म्हणून
हा. होय ना. हा.
नाही, तुम्ही एवढी सगळी लोक बघितली असतील आजपर्यंत, त्याच्यामध्ये आम्ही ठीक आहोत का?
मोकळी आहे. म्हणून हो. आहे ना, आहे की ठीक.
<laughs> ठीक का चांगलं?
<laughs> चांगलं आहे.
आता म्हटलं चला मावशींची पण आपण मुलाखत मुलाखत म्हणण्यापेक्षा थोडंसं मावशीशी बोलूया, त्यांना कॅमेरा पुढे आणूया, कारण शॉर्ट मी केले त्याच्या पुढे जास्त मी त्यांना दाखवलं नाहीये.
ओके, thank you.
ब्लॅक अँड व्हाईट करून मी केलेलं आहे, कारण सुनेचा आणि सासूचा <laughs> पार्ट होता म्हणून.
त्यातली सून मी आहे.
आणि सुनी आहे पण सासूची भूमिका ह्यांची आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये.
<laughs>
तर छान म्हणजे व्हिडिओ ह्यांचा आता एक म्हणजे ह्या दोघींचा व्हिडिओ मी ब्लॅक अँड व्हाईट मध्ये टाकलेला आहे, मिलियन मध्ये पोहोचलेला आहे. सासू सुनेवर अत्याचार करते आणि तर सासूने कसं समजून घ्यायचं वगैरे, बघितलं नसेल तर बघा.
तर बघा आता ह्या माझ्या सासू आहेत. <laughs>
पण मावशींचा पण छान स्वभाव आहे. किती वेळा व्हिडिओ करायचं म्हटलं तर कधी नाही म्हटल्या नाहीत, लगेच तयार. काल पण मी एक आई आणि मुलगीचा पदराखाली असं चालतात तो एक ह्यांच्याबरोबरच व्हिडिओ केलेला आहे. तर नाही म्हणत नाहीत, लगेच तयार असतात. त्यामुळे thank you मावशी <laughs> की तुम्ही आम्हाला सपोर्ट करत आहे.
Thank you.
नाहीतर काय काय नको म्हणतात लगेच व्हिडिओला, नको काय करायचंय वगैरे असं, पण तशा मावशी अजिबात म्हणल्या नाहीत.
हो हो, असे बरेच आम्हाला अनुभव आलेत.
आणि दुर्गा देवीचे पण व्हिडिओ मावशींबरोबर आहेत. दुर्गा देवीला काय म्हणतो ते जेवायला वगैरे ताट देतात, ही ती ह्या मावशीच आहेत. तर छान त्यांनी म्हणजे ऍक्टिंगचं काही माहीत नसताना सुद्धा खूप छान त्यांनी आम्हाला सपोर्ट केला त्या व्हिडिओसाठी वगैरे.
तर <laughs> या आमच्या मावशी आता चार महिने अजून आहे आमच्यासोबत, पुन्हा काय माहित आमची त्यांची कधी भेट होईल काय माहित. माझ्या इथे स- शेजारी राहतात, दिसतात मला.
येणार की आमची बहीण आहे खुटवाडीला म्हणल्यावर कधी तर
<laughs> हो, त्यांची
हा,
रस्ताच
बहीण
या ना, या ना.
आहे, रस्ताच आहे.
आमच्या जवळच आहेत राहायला, त्यामुळे बहिणीकडे वगैरे आल्या तर या नक्की येत जावा, आमच्या घरी पण भेटायला येत जावा.
भेटल.
हा.
बहिणीकडे नाही आला तरी आमच्याकडे आवर्जून या. <laughs>
<laughs> तर मावशींच्या ह्याच्यात आता बघा आम्ही हे बघा मावशी राहतात ते हे असं पत्र्याचं हे आहे, याच्यात पण आम्ही आता व्हिडिओ केलेला आहे. आणि शेडमध्ये राहतात तरी पण त्यांचं स्वच्छता नीटनेटकेपणा खूप छान आहे. चुलीवर मला खूप छान वाटलं, <laughs> माझ्या बालपणीची आठवण आली. हे तरी पत्र्याचं आहे, पण ह्याच्यापेक्षा काय म्हणतो त्याला <laughs> ह्याचं असतं त्याच्यात मी राहिलेले आहे, त्यामुळं पहिले दिवस मला आठवले चुलीवरचं वगैरे स्वयंपाक.
हो, तेच की म्हटलं. त्यांना काय वाटलं आमची मैत्रीण आमची मैत्रीण वारल्यात लहान असताना.
हे बघा शेड आहे पत्र्याचं. तर मला काही वाट <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
पीओपी जर करायची असेल तर माझा मुलगा करतो.
तर भेटू अजून आपण एखाद्या छानशाच अशा आणखी मी खूप महिलांच्या असे हसत खेळतच हे करणार आहे, विचारणार आहे कसे दिवस घालवतात, काय करतात.
करून घेतलं तर तुम्हाला कमी ह्याच्यामध्ये होईल. तर सांगा तुम्ही त्यांना.
ह्या मावशींना इथे वॉचमॅन म्हणून हे आहेत, पाणी मारणं वगैरे हे काम त्यांच्याकडे असते.
आई हिला विचारा, ही नंबर देईल तुम्हाला.
तर चला भेटू आपण अशाच पुन्हा आणखी एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मावशी, बाय बाय करा.
बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आता अंधार आहे त्यामुळे थोडंसं थोडं ब्लर येत आहे. हा तर बाय, चला भेटू पुन्हा, बाय. <laughs>